इयत्ता 10वी, विषय मराठी, पाठ 15वा खोद आणखी थोडेसे या पाठाची स्वाध्याय पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून जरूर जरूर सांगा. प्रश्न पहिला, योग्य पर्याय शोधून वाक्य पूर्ण करा. अ खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे 1 विहीर आणखी खोदणे, 2 जिद्दीने आणखी प्रयत्न करणे, 3 घरबांधणीसाठी खोदणे आणि 4 वृक्ष लागवडीसाठी खोदणे. या चारपैकी योग्य पर्याय आहे जिद्दीने आणखी प्रयत्न करणे. आ गाणे असते मनी म्हणजे 1 मन आनंदी असते, 2 गाणे गाण्याची इच्छा असते, नंबर 3 मनात नवनिर्मिती क्षमता असते आणि नंबर 4 गाणे लिहिण्याची इच्छा असते. योग्य पर्याय आहे, योग्य उत्तर आहे 3 मनात नवनिर्मिती क्षमता असते. 2 आकृती पूर्ण करा. अ मनातले गाणे असे म्हटल्यावर तुम्हाला सुचणाऱ्या कल्पना. 1 आईवडिलांविषयी कृतज्ञता भाव. नंबर 2 देशप्रेम, मातृभूमीचा अभिमान. 3 गुरुजनाविषयी आदर आणि 4 मित्र मैत्रिणीबद्दलचा जिव्हाळा. 3 कवितेतील खालील संकल्पना आणि त्याचे अर्थ यांच्या जोड्या लावा. कवितेतील संकल्पना: सारी खोटी नसतात नाणी. 2 घट्ट मिटू नका ओठ. 3 मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली. 4 उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. संकल्पनेचा अर्थ मनातील विचार व्यक्त करावेत. आ मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे. ई सगळे लोक फसवे नसतात. ई भ्रम खोट्या समजुती बाळगू नयेत. सारे खोटी नसतात नाणी. उत्तर सगळे लोक फसवे नसतात. 2 घट्ट मिटू नका ओठ म्हणजेच मनातील विचार व्यक्त करावेत. 3 मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली. ई भ्रामक खोट्या समजुती बाळगू नयेत. 4 उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी म्हणजेच मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे.
4. कवितेच्या आधारे खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. संयमाने वागा हे विधान योग्य. 2. सकारात्मक राहा हे विधान योग्य. उतावळे व्हा हे विधान अयोग्य. आणि 4. चांगुलपणावर विश्वास ठेवा हे विधान योग्य आहे. 5. नकारात्मक विचार करा अयोग्य. 6. खूप हुरळून जा अयोग्य. 7. संवेदनशीलता जपा योग्य. 8. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास कायम ठेवा हे विधान योग्य आहे. 9. जुन्याच निर्मितीवर विश्वास ठेवा हे विधान अयोग्य आहे. 10. नवनिर्मितीवर विश्वास ठेवा हे विधान योग्य आहे. तर 11. धीर सोडू नका हे विधान योग्य आहे. आणि 12. यशाचा विजय उत्सव करा अयोग्य. खालील ओळीचे रसग्रहण करा. झरा लागेलच इथे, खोद आणखी जराशी, आशय सौंदर्य. खोद आणखी थोडेशी या कवितेमधून कवयित्रींनी संयम, जिद्द, आत्मविश्वास व चिकाटी या गुणांच्या मदतीने जीवन ध्येय साध्य करण्याची उमेद माणसाला दिली आहे. माणसाने सकारात्मक आयुष्य कसे जगावे हे समजावून सांगताना वरील ओळीमध्ये <clears throat> प्रयत्नांती परमेश्वर या उक्तीचा प्रत्यय दिला आहे. अविरत प्रयत्न करून आदर्श जीवन जगण्याचा संदेश ही कविता देते. कोणतेही कार्य करताना धीर सोडू नये. खोल खोल मातीखाली निर्मळ झरा असतो. तो प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्न करून आणखी थोडेसे खोदावे लागते. हतबल न होता, हिंमत न हारता प्रयत्नरत असावे. दुःखाच्या मातीच्या जाड थराखाली सुखाचा, आनंदाचा अक्षय झरा असतोच. म्हणून निराश न होता ओठ घट्ट मिटून खोदण्याचे म्हणजेच सुख धुंडाळण्याचे कार्य मध्येच थांबवू नये. अंतिम प्रयत्नपूर्वक दुःखावर मात करताच येते. भाषिक वैशिष्ट्ये. साध्या सोप्या अष्टाक्षरी छंदात कवितेची रचना केल्यामुळे व यमक प्रधानतेमुळे कवितेला गेय लय प्राप्त झाली आहे. नादानुकूल शब्दकळा व ओघवती भाषा यामुळे कवितेला सौंदर्य प्राप्त झाले आहे. झरा या संकल्पनेमधून प्रयत्नवाद रसिकांच्या मनावर पूर्णतः ठसवला आहे.
आ. अर्थ जन्माचे असते रित्या गळणाऱ्या पानी या ओळीतील अर्थ तुमच्या भाषेत स्पष्ट करा. कवयित्री आसावरी काकडे यांनी खोद आणखी थोडेसे या कवितेमध्ये माणसाने प्रयत्नवादी होऊन जगण्याची उमेद धरावी असा उपदेश केला आहे. कवयित्री म्हणतात, घट्ट ओठ मिटून दुःख सोसत बसू नये. आपल्या मनात खोलवर एक गाणे लपलेले असते, ते शोधून काढायला हवे. हे समजवताना त्यांनी गळणाऱ्या पानाचे प्रतीक वापरले आहे. शिशिर ऋतूमध्ये पानगळ होते, झाड निष्पर्ण होते, परंतु जे पान सुकून रिते होऊन झाडापासून विलग होते त्या पानात झाडावर असताना सोसलेल्या वेदना असतात. हे जन्माचे अर्ध आयुष्य सोसलेल्या वेदना त्या सुरकुतलेल्या गळणाऱ्या पानात सामावलेल्या असतात. म्हणून पुन्हा वसंत पालवी फुटण्याची उमेद ते बाळगून असते. ई. गाणे असते गं मनी या ओळीत तुम्हाला समजलेला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश स्पष्ट करा. आसावरी काकडे यांनी खोद आणखी थोडेसे या कवितेमधून सकारात्मक जीवन जगण्याची शिकवण देताना प्रत्येकाच्या मनात असलेल्या निर्मिती क्षमतेला आव्हान केले आहे. कवयित्रीच्या मते मातीखाली लपलेला झरा शोधेपर्यंत माणसाने अथक प्रयत्न करायला हवेत. धीर एकवटून आयुष्याचा सकारात्मक शोध घ्यायला हवा. घट्ट ओठ मिटून दुःख सोसत राहू नये. प्रत्येकाचे मन हे निर्मितीक्षम असते. मनाच्या तळाशी असलेले हे गाणे मर्मबंधाची ठेव असते. आपल्यातच मग्न होऊन ते गाणे अनुभवणे हे जीवनाचे सार्थक ठरते. आपल्यातल्या निर्मिती क्षमतेचा शोध आपणच घ्यायला हवा. मनात असलेली निर्मिती क्षमता जागी करायला हवी, म्हणजेच मग आनंदाचे डोही, आनंद तरंग ही अवस्था अनुभवता येईल. ई. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही या बाबतीत तुम्ही घेतलेला अनुभव लिहा. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही हे अगदी खरे आहे. येथे मी माझा अनुभव तुम्हाला सांगणार आहे.